नमस्कार. वाह, मुख्यमंत्री महोदय, एका दगडात दोन पक्षी मारणं कशाला म्हणतात हे तुमच्याकडनं शिकावं. खरंच मुरब्बी राजकारणी म्हणून आज तुम्ही समोर आलायत. विषय इतकाच आहे की मराठा समाजामधून एक नेतृत्व शोधणं गरजेचं होतं. हेच नेतृत्व शोधत 2014 पासून ते आजपर्यंत भाजपची शोध मोहीम सुरूच होती, मात्र नेतृत्व सापडलं नाही. स्वतः Devendra Fadnavis यांनी नंतर मात्र ती धुरा स्वतःच्या खांद्यावर घेतली. मराठा समाजासाठी न्याय देणारा आणि हक्काचा नेता म्हणून स्वतःला पुढे आणण्याचं ठरवलं. खरं तर अतिशय जोखमीचा हा जो उपक्रम होता हा होता, त्यामुळं या निमित्तानं मराठा समाजाला न्याय देणं आणि मराठा समाजाच्या हृदयामध्ये आपली छबी उमटणं हे मुख्य होतं. यात काय काय करता येईल आणि कशा पद्धतीनं आपल्याला त्यांच्या समोर जाता येईल आणि त्यांच्या मनावरती राज्य करता येईल याच संधीची वाट खरं तर Devendra Fadnavis बघत होते. मराठा आरक्षणाचा मुद्दा सुरू झाला, Manoj Jarange Patil उपोषणाला बसले, मग ते अंतरवाली सराटी असेल किंवा आझाद मैदान असेल, या दोन्हीही ठिकाणी ज्या ज्यावेळी Manoj Jarange Patil उपोषणाला बसले त्या त्यावेळी त्यांच्या टार्गेटवरती Devendra Fadnavis होते. वाशीमध्ये आपली नाचक्की झाली किंवा वाशीमध्ये आपल्याला गेल्या पावली माघारी यावं लागलं आणि निराशा हातात घेऊन यावं लागलं, या निमित्तानं देखील टार्गेट त्यांनी Devendra Fadnavis यांनाच केलं होतं. एकनाथ शिंदेंनी आपल्यासाठी काम केलं, एकनाथ शिंदेंनी आपल्याला आरक्षण देण्याचं काम केलेलं होतं, त्यांनी शब्द देखील दिला होता, मात्र सरकारनं तो शब्द पाळला नाही. यामध्ये देखील Devendra Fadnavis यांनीच काडी केली असं Manoj Jarange Patil आजच्या अनेकदा बोलताना आपण बघितलं असेल. इतकंच काय तर काहीही झालं तरी ते Devendra Fadnavis यांच्यावरती बोलतच होते, कारण राज्याचे प्रमुख तेच होते. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळी देखील गृहराज्य जे आहे ते त्यांच्याकडेच होतं, गृह खातं Devendra Fadnavis यांच्याकडेच होतं, त्यामुळे अनेक निर्णय जे आहेत ते स्वतः Devendra Fadnavis यांनीच घेतलेले आहेत. इतकंच काय तर मराठा समाजासाठी देखील अनेक योजना Devendra Fadnavis यांनी सुरू केल्यात हे देखील मानावं लागेल. मात्र इतकं सगळं करून देखील मराठा समाज असेल किंवा मराठा तरुण असेल यांच्या मनामध्ये आपण अधिराज्य गाजवू शकत नाहीये, यासाठी मात्र मराठा एखादा चेहरा आपल्याला शोधावा लागेल. याची शोधाशोध सुरू झाली ती म्हणजे रत्नागिरीपासून. रत्नागिरी सिंधुदुर्ग या भागातील मुख्य नेतृत्व म्हणजे राणे कुटुंब. नारायण राणे यांना देखील मराठा समाजाचा चेहरा करायचं भाजपनं ठरवलं होतं, मात्र ते होऊ शकले नाही. नंतर आपण जर बघितलं असेल तर त्या ठिकाणावरून ते थेट सातारा या ठिकाणी गेले. उदयनराजे भोसलेंना सोबत घेतलं, पक्षात घेतलं, मात्र उदयनराजे भोसले देखील मराठा समाजाचा चेहरा किंवा प्रबळ नेता बनू शकले नाही. त्यानंतर संभाजीराजेंना सोबत घेतलं, तिथं देखील भाजपचा डाव फसला. त्यानंतर शिवेंद्रराजे भोसले यांना देखील मंत्रिपद दिलं. नंतर विनोद पाटील असेल, असे अनेक चेहरे जे आहेत ते शोधण्याचं काम भाजपने केलं, मात्र भाजपला मराठा समाजासाठी एक चांगला चेहरा सापडत नव्हता. याच निमित्तानं शोध सुरू झाला आणि या शोधामध्ये Devendra Fadnavis यांनी ठरवलं की मराठा समाजासाठी इतकं काही केलं तरी देखील मराठा समाजाच्या मनावरती मला राज्य करता येत नाही, शेवटचा डाव खेळायचा आणि तो पण मोठा खेळायचा हे ठरवलं. त्यानंतर मुंबईमध्ये आंदोलन पोहोचलं. आझाद मैदानावरती आंदोलनाला सुरुवात झाली. टार्गेट आणि निशाणावरती होते Devendra Fadnavis. मात्र Devendra Fadnavis यांनी ठिकठिकाणी मुंबईमध्ये बॅनर लावलेले होते. त्यांच्या भाजपकडूनच हे बॅनर लावण्यात आलेले होते की इतिहास हा कर्तृत्वाला लक्षात ठेवतो, शिव्यांना नाही, अशा आशयाचे बॅनर त्या ठिकाणी लावलेले होते, असे मजकूर त्यामध्ये होते. मात्र याच संदर्भात पत्रकारांनी प्रश्न विचारला, त्यावेळी त्यांनी सांगितलं की मराठा समाजासाठी मी काय काय केलंय याचा पाढा त्यांनीही आणि त्यांच्या पक्षात असलेल्या इतर नेते मंडळींनीही वाचून दाखवलं. त्यामध्ये नितेश राणे मागे राहिले नाहीत, चित्रा वाघ मागे राहिले नाहीत, इतकंच काय तर चंद्रकांत दादा पाटील देखील बोलून दाखवलं. अनेक मंडळी जे आहेत तर राम कदम वगैरे या सर्व मंडळींनी बोलून दाखवलं की मराठा समाजासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी काय केलं. इतकंच काय तर दुपारा जी समिती मनोज जरांगेंच्या भेटीला येणार होती ती येईपर्यंत Devendra Fadnavis सातत्यानं म्हणत होते की ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण दिलं जाणार नाही, ओबीसीवरती आम्ही अन्याय करणार नाही. मात्र आपण जर बघितलं तर या आरक्षण जे देण्यात आलं, जो GR हातात देण्यात आला तो GR OBC मधूनच ज्या काही सवलती आहेत त्या मराठा समाजाला मिळणार आहे. फक्त शैक्षणिक आर्थिकच नाही तर राजकीय फायदा देखील मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून होताना आपल्याला बघायला मिळू शकतो. याच निमित्तानं मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन देखील थांबवलं. मराठा समाजाच्या मनामध्ये आणि मनोज जरांगे पाटलांजवळ देखील आपलं स्थान वाढवण्याचं काम Devendra Fadnavis यांनी केलं. आणि या सगळ्या गोष्टी करताना ओबीसी देखील आपल्यापासून दूर जाऊ नये याची देखील काळजी घेतली. विशेष म्हणजे आपण जर बघितलं असेल तर 10 लाख प्रमाणपत्र ओबीसी मधून मराठा समाजाला वाटून झालेत, 58 लाख नोंदी सापडल्यात. या 58 लाख नोंदींचं पुढं काय झालं याची देखील एक प्रमुख मागणी होती आणि याच आधारावरती इतर मराठा बांधवांना देखील ओबीसी प्रमाणपत्र देण्यात यावी अशी एकंदरीतच मागणी मनोज जरांगे पाटलांची होती. इतकंच काय तर हैदराबाद गॅझेट लागू करावं, सातारा गॅझेट देखील लागू करावं, या सगळ्या गोष्टी असताना हैदराबाद गॅझेट लागू केला, तसा GR देखील काढला. मात्र ओबीसीवरती मी अन्याय होऊ देणार नाही या मुद्द्यांवरती Devendra Fadnavis आजही ठाम आहेत. मग दोन्हीतून ओबीसी की मराठा कोणाचा करेक्ट कार्यक्रम या ठिकाणी Devendra Fadnavis यांनी केलाय, कोणाला अंधारात ठेवलं जातंय हेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. विशेष म्हणजे आपण जर बघितलं तर एकीकडे मराठा समाजाला खुश करण्यात आलं, मराठा तरुणांनी देखील Devendra Fadnavis यांचा अंगावर गुलाल टाकलेला फोटो स्टेटसला ठेवून धन्यवाद व्यक्त केला. मनोज जरांगे पाटील यांनी देखील आझाद मैदानावरून मुख्यमंत्र्यांचे आभार मानले आणि तुमचं आणि आमचं वैर संपलं असं देखील जाहीर केलं. आतापर्यंतचा जो काही आपला एकमेकांना विरोध होता तो विरोध याच ठिकाणी संपला असं देखील जरांगे पाटील बोलले.
तर दुसरीकडे मात्र छगन भुजबळ आता देवाभाऊंवरती नाराज झालेत. एकीकडे मुख्यमंत्री आपण जर बघितलं तर मराठा समाजाला खुश करताय, तर दुसरीकडे ओबीसी नाराज होताना बघायला मिळतोय. मात्र दोन्हीचेही ज्या आपण म्हणतो की बैलगाडीवरती एखादा शेतकरी उभा राहिला जसा तो कासरा होतो, तसं दोन्हीही समाजाचे जे कासरे आहेत देवाभाऊंनी पक्क पकडून ठेवलेले आहेत. मराठा समाज खुश झाला तर दुसरीकडे ओबीसी समाजही नाराज होऊ द्यायचा नाही, याची पूर्ण काळजी देवाभाऊ घेताना दिसतायत. विशेष म्हणजे ज्या आरक्षणाच्या निमित्तानं ज्या काही गोष्टी घडामोडी घडत गेल्या त्यामध्ये कुठल्याही प्रकारे सरसगट हा शब्द काढून टाकला. दुसरीकडे ओबीसीवरती अन्याय होऊ नये म्हणून देखील काळजी घेतली. म्हणजे सरसगट जर लागू झाला असता तर संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज हा ओबीसी मध्ये गेला असता आणि ओबीसी वरती अन्याय झाला असता. मात्र आता ठराविकच मराठा समाज जो आहे तो ओबीसी प्रमाणपत्र घेऊन या ठिकाणी जाऊ शकतो. यासाठी कालावधी मोठा लागू शकतो, कारण 3 महिन्यांचा कालावधी जात प्रमाणपत्र देण्यासाठी ठेवलेला आहे. ही जी मर्यादा आहे यामुळे मोठा वेळ या ठिकाणी एक एक प्रमाणपत्र काढण्यासाठी लागणार आहे. त्यामुळं आपण जर बघितलं तर ओबीसी वरती देखील तो कुठेतरी अन्याय होत नाहीये. मात्र आजची जी कॅबिनेट होती याला मात्र भुजबळ साहेबांनी दांडी मारली. छगन भुजबळ या बैठकीला उपस्थित राहिले नाही, त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली. तर दुसरीकडे हाकेंनीही काल पत्रकार परिषद घेत सरकारवरती आणि राज्यकर्त्यांवरती नाराजी व्यक्त केली की सरकारला झुंडशाहीच पद्धतीने जे आंदोलन होतात तेच त्यांना पचनी पडतात किंवा त्यांच्याच संदर्भात ते निर्णय घेतात असं हाके बोललेले आहेत. एकंदरीत आतापर्यंत हाकेंसंदर्भात जे काही चित्र निर्माण केलं जात होतं की सरकारनंच उभा केलेला माणूस आहे, तेच हाके आता सरकारवरती बोलताना दिसायला मिळतात. म्हणजे आतापर्यंतच्या पत्रकार परिषद जर बघितलं त्यांच्या तर Devendra Fadnavis असतील, एकनाथ शिंदे असतील, यांचं पूर्णपणे बाजू घेऊन बोलणारे हाके आणि फक्त अजितदादांवरती टीका करणारे हाके मात्र आता सरकारमधील तीनही पक्षांवरती आणि तीनही नेत्यांवरती टीका करताना बघायला मिळतात. विशेष म्हणजे मित्रांनो, आपण जर बघितलं तर मराठा समाजाला खुश केलंय, मात्र मराठा समाज हा अर्ध्याच गोष्टींवरती खुश होतोय. या निर्णयाला जे आहे हायकोर्टामध्ये चॅलेंजही दिलं जाऊ शकतं आणि त्या पद्धतीनंच म्हणजे आधी जे 16% नंतर 10% जे आरक्षण दिलं होतं तशीच परिस्थिती या आरक्षणाच्या आणि या GRच्या निमित्तानं होऊ शकतं. कारण हा GR पारित करताना राज्य सरकारनं सर्व जे काही आमदार आहेत या सर्वांच्या ज्या काही संमती लागतात ते अजून पूर्ण झालेलं नाहीये. मागास आयोग जो आहे त्या मागास आयोगाकडून अजून कुठल्याही प्रकारचे पत्र आलेलं नाहीये किंवा त्यांनी मराठा समाजाला मागास ठरवलेलं नाहीये. दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट, राज्य सरकारनं हा निर्णय घेतल्यानंतर केंद्र सरकारकडे देणं गरजेचं असतो. केंद्र सरकार ज्यावरती निर्णय घेईल, जेव्हा GR काढेल त्यावेळी मराठा समाजाचं आरक्षण कुठेही चॅलेंज होऊ शकत नाही किंवा कुठेही त्या आरक्षणाला धोका नसणार आहे. ह्या गोष्टी लक्षात घेणं फार गरजेचे आहे. तसं कुठलंही काही झालेलं नाहीये, फक्त GR दिला, उपोषण मागे घ्यायला लावलं आणि याच निमित्तानं मात्र Devendra Fadnavis यांनी मोठी चाल चालली. ती कशी, तर ओबीसी मराठा समाज दोन्हीही आपल्याकडे वळवण्यात त्यांना यश आलं. सगळ्यात मोठं म्हणजे आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार आहेत. या निवडणुकांमध्ये मात्र या मराठा आरक्षणासंदर्भात घेतलेल्या निर्णयाचा भरघोस फायदा हा भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी या महायुतीला होताना बघायला मिळेल. आपण जर बघितलं असेल तर Devendra Fadnavis यांनी कुठल्याही प्रकारे ओबीसींनाही नाराज केलं नाही, आजही ते त्यांच्या स्टेटमेंटवरती कायम आहेत. दुसरीकडे मराठा समाजालाही नाराज केलं नाहीये, त्यांना देखील ओबीसी मध्ये सामील करून घेतलेलं आहे. ओबीसी मधूनच लाभ सर्व विद्यार्थ्यांना होणार आहेत आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये ज्यांचे ओबीसी प्रमाणपत्र मिळालेले आहेत अशा राजकारणात सक्रिय असलेल्या नेत्यांनाही ओबीसी कोट्यातून निवडणुका लढवता येऊ शकतात. राजकीय दृष्ट्या देखील मराठा समाजाचा फायदा होणार आहे. दुसरीकडे ओबीसी समाजाला देखील दूर न जाऊन देता स्वतःपर्यंत आपण ठेवलेला आहे. पूर्ण मराठा समाज ओबीसी मध्ये घेतला नाही असं देखील बोललं जात आहे. त्यामुळं जे काही एका दगडात दोन पक्षी मारण्याचं काम Devendra Fadnavis यांनी केलेलं आहे, मात्र यामध्ये खऱ्या दृष्टिकोनातून आपण जर बघितलं तर मराठा समाज की ओबीसी कोणाला अंधारात ठेवलं जातंय याची उत्तरं देखील मिळणं आता अपेक्षित आहे. तुम्हाला काय वाटतंय की जो काही निर्णय सरकारनं घेतलेला आहे, महायुती सरकारनं जो निर्णय घेतलाय, मुख्यमंत्र्यांनी जो निर्णय घेतलाय, या निर्णयाचा फायदा मराठा समाजाला होणार की ओबीसींना होणार, की दोघांनाही अंधारात ठेवून मात्र राजकीय पोळी भाजून घेतली आहे, यावरती तुमचं मत काय आहे कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि असेच राजकीय विश्लेषणाचे व्हिडिओ बघायचे असतील तर आता बोल चॅनलला सबस्क्राईब करा. वेळ झाली थांबण्याची, थांबवाय तिथं. धन्यवाद.